एसटी प्रवाशांसाठी मोठी बातमी. जर तुमच्याकडे स्मार्ट कार्ड नसेल तर आता सवलतीचा प्रवास विसरा. हो, राज्य सरकारचा आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या प्रवाशांसाठी आता एक नवीन नियम लागू करण्यात आला आहे. परिवहन मंत्री Pratap सरनाईक यांनी स्पष्ट केले आहे की NCMC smart card आता सवलतीसाठी बंधनकारक असेल. या निर्णयामुळे नेमकं काय बदलणार आहे ते लक्ष देऊन ऐका. पहिला बदल, महिलांना मिळणारी 50% सवलत आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोफत प्रवास आता फक्त या स्मार्ट कार्डद्वारेच मिळेल. दुसरा बदल, विद्यार्थी पास, अपंग व्यक्ती, स्वातंत्र्य सैनिक आणि पत्रकारांना सुद्धा हे कार्ड काढणे अनिवार्य आहे. तिसरा बदल, नवीन कार्डसाठी 199 रुपये शुल्क असेल, पण जुने कार्ड जमा केल्यास फक्त 149 रुपयांत नवीन कार्ड मिळेल. हे स्मार्ट कार्ड तुम्ही बस स्थानकांवरील मशीन, मोबाईल ॲप किंवा थेट वेबसाईटवरून रिचार्ज करू शकता. राज्यभरातील 3000हून अधिक केंद्रांवर ही सुविधा आता उपलब्ध करून देण्यात आली आहे. एसटी प्रवास आता डिजिटल आणि पारदर्शक होणार आहे. त्यामुळे तुम्ही सवलतीचे मानकरी असाल तर उशीर करू नका आणि आजच आपले कार्ड नोंदणी करा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा Apna corner. धन्यवाद.